लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू एकटीच बाल्कनीमध्ये उभी असते आणि मनाशी म्हणत असते की हा माझा या घरातला आणि राघवसोबतचा शेवटचा दिवस. मला नाही असं वाटत की मी पुन्हा कधी राघवला भेटू शकेल. आणि मग त्याचवेळी राघवही त्या ठिकाणी येतो आणि त्याला बघून सिंधू मनाशी म्हणते की मला असं वाटतंय की हा क्षण कधी संपूच नये. राघवही तिला म्हणत असतो की सिंधू, मला तुझ्यासोबत खूप काही बोलायचं आहे, पण आता खरंच काही सुचत नाही. मला आता फक्त दोन शब्द सुचत आहेत, ते म्हणजे सॉरी आणि thank you. तर सिंधू म्हणते की मी विनूला जे प्रॉमिस केलं होतं ते आता पूर्ण होणार आहे. विनूचा पाय आता बऱ्यापैकी बरा झाला आहे आणि उद्या तो रेसमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करणार आहे. त्यावर राघवही हो म्हणतो. तर सिंधू त्याला सांगते की एकदा का उद्या विनूची रेस झाली की मी आणि सावी पुन्हा दहीगावला जाऊ. आणि ते ऐकून राघव नाराज होतो. तो म्हणतो, म्हणजे तुझा हा निर्णय पक्का आहे का? त्यावर सिंधू म्हणते हो, कारण आपलं तसंच ठरलं होतं ना. त्यावर राघव म्हणतो, आपलं तर असंही ठरलं होतं की डॉक्टर झाल्यानंतर तू हे घर सोडून निघून जाणार, पण तेव्हा तर तू काही गेली नाही. त्यावर सिंधू म्हणते हो, कारण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. आणि ते ऐकून राघवला वाईट वाटतं, नकळतपणे त्याचे डोळे भरून येतात. तो म्हणतो हो, त्यावेळी परिस्थिती खरंच वेगळी होती. त्यानंतर सिंधू त्याला म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर राघव विचारतो काय? तर सिंधू सांगते यावेळी इथून जाताना मला कोणाही विषयी माझ्या मनात अढी ठेवायची नाही, राग ठेवायचा नाही. त्यामुळे आज आपण रेसला विनूला एकत्र मिळून चेअर करूयात आणि जुनं सगळं काही विसरून जाऊयात. आणि त्यावर राघवही हो म्हणतो. सिंधूकडे बघत तो मनाशी म्हणत असतो की सिंधू, मला असं वाटतंय की हा क्षण कधी संपूच नये. आणि मग त्यानंतर ते दोघेही घरात जातात. तर दुसरीकडे रुक्मिणी सिंधूसोबत जे काही वागलेली असते ते रत्नाकर, रिषभ आणि ऋतुराजलाही समजतं. रत्नाकर रुक्मिणीवर खूपच चिडतो. तो म्हणत असतो की वहिनी, तू या घरातील मोठी आहेस ना गं, मग तू अशी कशी वागू शकते? तर रुक्मिणी म्हणत असते की मी जे काही केलं ते या घराच्या आणि आपल्या राघवच्या भल्यासाठीच केलं. ऋतुजासुद्धा तिची बाजू घेत रत्नाकरला सांगत असते की ती सिंधू ऑक्टोपससारखी घरभर आपले पाय पसरत आहे आणि तिच्या या जाळ्यात आपला बिचारा राघव अडकत आहे आणि या सगळ्याचा नंतर त्यालाच त्रास होणार आहे. तर रत्नाकर म्हणतो ते काहीही असलं तरी तुम्ही जे काही वागलात ते अत्यंत चुकीचं होतं. मात्र त्यावर ऋतुराज लगेच म्हणतो की दादा, तुला आम्ही जवळचे आहोत की ती परकी मुलगी. आणि त्यावर रिषभ म्हणतो की बाबा, इथे आपला आणि परका असा काहीच संबंध नाही आहे, पण तुम्ही जे काही वागलात ना ते खरंच चुकीचं होतं. पण रेश्मा त्याला गप्प बसायला सांगते आणि मग त्याचवेळी राघवही तिथे येतो, त्यामुळे सर्वजण गप्प होतात.
राघव त्यांना सांगतो की आज विनूची रेस आहे, तो थोड्याच वेळामध्ये तयार होऊन बाहेर येईल आणि प्लीज त्याच्यापुढे काल जे काही घडलं तो विषय काढू नका. त्यावर ते सर्वजण हो म्हणतात आणि मग त्यानंतर विनू छान तयार होऊन त्या ठिकाणी येतो. त्याला बघून सगळ्यांनाच आनंद होतो. सर्वजण विनूचं कौतुक करत असतात आणि मग त्यानंतर राजश्री विनूला देवाजवळ घेऊन जाते. ते दोघेजण देवाचा आशीर्वाद घेतात. विनू ही रेस जिंकू दे म्हणून राजश्री देवाला साकडं घालते आणि मग त्यानंतर विनू तिचा आणि घरातील सगळ्यांचाच आशीर्वाद घेतो. सर्वजण त्याला बेस्ट ऑफ लक विश करतात आणि मग त्यानंतर ते सर्वजण विनूला विचारत असतात की तुला काय गिफ्ट हवं आहे. त्यावर विनू राघवकडे बघत म्हणतो की मला जे हवं आहे ते मी बाबांकडे आधीच मागितलं आहे. मात्र राघव त्याला सांगतो की आज तू या कोणत्याही गोष्टींचा विचार करणार नाही, फक्त तुझ्या रेसवर कॉन्सन्ट्रेट करणार. आणि त्यावर विनूसुद्धा हो म्हणतो. त्यानंतर तो राघवला सिंधू सावीबद्दल विचारतो तर रेश्मामध्येच म्हणते की तुम्ही दोघेजण पुढे जा, सिंधू आणि सावी आमच्यासोबत येतील. आणि मग त्यामुळे राघव विनूला घेऊन शाळेत जाण्यासाठी निघतो. ऋतुराज, रिषभ आणि रत्नाकर हे सुद्धा पेढीवर जातात आणि ते घराबाहेर गेल्यावर ऋतुजा, रुक्मिणी आणि रेश्मा सिंधूच्या रूमजवळ जातात आणि मग त्यानंतर ऋतुजा आणि रेश्मा सिंधूच्या रूमची कडी लावतात, जेणेकरून सिंधूला रूममधून बाहेर पडता येऊ नये. आणि त्यानंतर त्या रुक्मिणीला काम झाल्याचं सांगतात. त्यामुळे रुक्मिणी खुश होते. ती म्हणत असते की जर ही सिंधू रेसला आली नाही तर विनू तिच्यावर खूप चिडेल आणि ती त्याच्या मनातून कायमची उतरेल आणि हेच आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आहे. आणि मग त्यानंतर त्या तिघीजणी तेथून हसतच निघून जातात. तर दुसरीकडे सिंधू आणि सावीसुद्धा रेसला जाण्यासाठी तयार झालेल्या असतात आणि मग त्या त्यांची बॅग घेऊनच बाहेर पडायचं ठरवतात. पण त्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की दरवाजा उघडत नाहीये, कोणीतरी बाहेरून कडी लावली आहे. त्यामुळे त्या दोघीही पॅनिक होतात. तर दुसरीकडे विनूच्या शाळेत रेसची सगळी तयारी झालेली असते. त्यानंतर कोच मुलांना सांगतो की तुम्ही सर्वजण तयार आहात ना? त्यावरती मुलं हो म्हणतात आणि मग ते कोच पुढच्या तयारीसाठी तेथून निघून जातात. तर विनू एकटाच बाजूला बसलेला असतो. कोच तेथून गेल्यानंतर ती बाकीची मुलं विनूजवळ येतात आणि त्याला चिडवायला सुरुवात करतात. मात्र विनू त्यांना ठामपणे सांगतो की तुम्ही मला कितीही चिडवलं ना तरी मी रेसमध्ये पार्टिसिपेट करणार आहे. आणि मग त्यानंतर त्याला आठवतं की जेव्हा तो कॅम्पला गेला होता तेव्हासुद्धा ही मुलं अशीच त्याला त्रास देत होती. पण त्यावेळी सावी तिथे आली आणि तिने या मुलांना चांगलाच धडा शिकवला आणि विनूला वाचवलं. आणि मग तो मनाशी म्हणतो की देवा, सावीला आणि डॉक्टर काकूंना लवकरात लवकर इथे पाठव.
कारण आज मला त्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर दुसरीकडे सिंधू आणि सावी त्या रूममधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांना ते शक्य होत नाही आणि त्यामुळे त्या दोघीही काळजीत पडतात. तर दुसरीकडे राघव विनूकडेच बघत असतो. तर विनू सावीला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच्यासोबत असणारी मुलं त्याच्याकडून फोन हिसकावून घेतात आणि पुन्हा त्याला चिडवायला सुरुवात करतात आणि त्यामुळे विनू नाराज होतो. तर दुसरीकडे राघवसुद्धा सिंधूचीच वाट बघत असतो. त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते. ती राघवला काय झालं ते विचारते. त्यावर राघव तिला सांगतो की मी सिंधू आणि सावीची वाट बघत आहे. मात्र ते ऐकून रुक्मिणी चिडते आणि मग ती नाटक करत राघवला म्हणते की राघव, आता आपल्याला त्या दोघींची काही गरज नाही. आता आपल्या विनूचा पाय बरा झाला आहे आणि तो रेसमध्ये भागसुद्धा घेणार आहे, त्यामुळे आता त्यांनी इथे येण्याची खरंच काही गरज नाही. आणि रुक्मिणीचं ते बोलणं ऐकून राघव मनाशी म्हणतो की माझीच चूक झाली, मी काकूसमोर सिंधूचा विषय काढायलाच नको होता. तर दुसरीकडे रेसमध्ये पार्टिसिपेट करणारी सगळी मुलं रेस जिथून सुरू होणार आहे त्या ठिकाणी जातात. मात्र विनू खूपच नाराज दिसत असतो. तर रत्नपारखी कुटुंबातील सर्वजण त्याला चिअरअप करण्याचा प्रयत्न करत असतात. राजश्री म्हणत असते की कदाचित विनूला राणीची आठवण येत असेल. तर रत्नाकर तिला सांगतो की असं काही नाही आहे, मी सकाळीच विनूला समजावलं होतं, पण आज त्याची पहिलीच रेस आहे ना, त्यामुळे कदाचित तो घाबरला असेल. आणि मग ते सर्वजण विनूसाठी टाळ्या वाजवतात, त्याला चिअरअप करतात आणि मग रेसला सुरुवात होते. विनूसुद्धा चांगला पळत असतो, मात्र अचानक त्याचा तोल जातो आणि तो खाली पडतो. तो मोठ्याने मम्मा असं ओरडतो आणि त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. राजश्री म्हणत असते की बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, विनूला आत्ता या क्षणी राणीचीच गरज आहे. पण रत्नाकर म्हणतो की जरी राणी इथे असती तरी तिने काय केलं असतं. आणि मग विनूची अवस्था बघून ते सर्वजण काळजीत पडतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विनूचा पाय खूपच दुखत असतो, तो जागेवरून उठतही नाही. पण त्याच वेळी सिंधू आणि सावी त्या ठिकाणी येतात आणि त्यांना बघून विनू खूपच खुश होतो. आणि मग त्यानंतर सिंधू विनूला शांतपणे समजावते आणि मग विनू पुन्हा रेसमध्ये पळायला सुरुवात करतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.